भुसावळ तालुक्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींकडनं माननीय आमदार संजयजी सावकारे यांच्या प्रचारार्थ आमची महिलांची ही रॅली निघत आहे. गेल्या 15 वर्षापासून आमदार संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून महिलांसाठी, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम सक्षम व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी भरीव अशी कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबरीने महिलांमध्ये असलेले कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे यासाठी देखील त्यांनी कामं केलेली आहे. आणि विकासाची कामं जर म्हटली आपण संपूर्ण तालुक्यासाठी, फक्त भुसावळ शहर नाही तर प्रत्येक ग्रामीण भागापर्यंत त्यांची विकासाची गंगा ही पोहोचलेली आहे. तर अशा कर्तृत्ववान आणि विकासाची दूरदृष्टी असलेले, म्हणजे आपला तालुका हा तालुका न राहता जिल्हा व्हावा या दृष्टिकोनातून विकास कामं करणारे आपलं नेतृत्व म्हणजे संजयजी सावकारे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं यासाठी आम्ही सगळ्या महिला भगिनी इथे एक आव्हान करणार आहोत. आणि इथे खूप मोठ्या संख्येमध्ये माझ्या सगळ्या सख्या, माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि आमदार संजयजी सावकारे यांच्या समर्थक माता भगिनी इथे उपस्थित आहे. मी या सगळ्या माता भगिनींना खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि सर्व भुसावळकरांना नम्र अशी विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक नंबर 3 कमळ हे चिन्ह याच्यावर बटन प्रेस करून संजयजी सावकारे यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे.
जे आपले महाविकास आघाडी आहे यांनी एक लाडकी बहीण योजना ही काढलेली आहे. ही लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे?
निश्चितच होईल. आम्ही जेव्हा ग्रामीण भागात जातो त्यावेळेला महिलांच्या ज्या प्रतिक्रिया ऐकतो तर कुठेतरी सकारात्मकता आम्हाला सगळ्या महिलांमध्ये ही दिसून आलेली आहे. 1500 रुपये त्यांना मिळाल्यानंतर त्याचं जे युटिलायझेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक दृष्ट्या कुठेतरी आधार मिळालेला आहे. त्यांच्या मुलांची शिक्षणाची फी असो किंवा इतर काही गोष्टी असो, त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना त्यांचे काही व्यक्तिगत खर्च असेल ते देखील त्याच्यामधून निघालेले आहेत. आणि आताही आपल्या शासनाने म्हणजे महायुतीच्या सरकारने घोषणापत्रामध्ये हे सांगितलेलं आहे की जर परत सत्ता स्थापन झाली तर ते त्याचे 1500चे 2100 करणार आहे. तर त्याचा देखील आनंद त्या माता भगिनीमध्ये आम्हाला बघायला मिळाला.
जे विरोधक होते महाविकास आघाडीचे, ते 1500 रुपयाला विरोध करत होते. आता त्यांनी एक त्यांचा अजेंडा काढलेला आहे की आमचं सरकार आलं तर आम्ही 3000 रुपये देऊ. तर काय तुम्ही बोलणार आहे?
तेच म्हणायचं आहे की त्यांना भीतीच वाटलेली आहे कुठेतरी की जास्ती आहे असं जर म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आधी त्यांनी या योजनेला भरपूर असा विरोध केला, कोर्टात गेले आणि त्यांनी पाहिलं की कुठेतरी काहीच फायदा होत नाही आहे, सगळ्या लाडक्या वहिनी या महायुती सरकारच्या पाठीशी आहे. तर त्यांनी आता घाबरून सांगितलंय की आम्ही 3000 रुपये देऊ.
लाडक्या बहिणींचं मत कुणाला? लाडक्या बहिणीचं मत कुणाला?
आता आपण आपले मिस्टर साथी प्रचारासाठी ते रस्त्यावर उतरले, काय बोलणार आपण? भुसावळ शहराचा पाहिजे तसा विकास झाला नाही असं विरोधक म्हणताय.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. विरोधक त्यांच्या पद्धतीने ते नेगेटिव्हच बोलणार आहे, पण आज आम्ही प्रत्येक गावागावापर्यंत, गावातील महिलांपर्यंत पोहोचतो आहे. साहेबांच्या माध्यमातून काय कामं झाली आम्ही त्या महिलांनाच विचारतो. ग्रामीण भागातल्या महिला आम्हाला स्वतः सांगतात की इथे रस्ते नव्हते, तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहे. भुसावळचं जर आपण म्हटलं तर भुसावळ आधी 15 वर्षापूर्वीचं भुसावळ आणि आत्ताचं भुसावळ तुम्ही बघाल तर विकासाची कामं झालेली आहे, ठोस कामं झालेली आहे. ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे, प्रांत कार्यालय, DYSP कार्यालय, हे सगळे शासनाला जे पाहिजे म्हणजे उपजिल्हा रुग्णालय ज्याचा दर्जा मिळालेला आहे ते झालेलं आहे. म्हणजे आपला भुसावळ तालुका तालुका न राहता जिल्हा निर्मितीसाठी ज्या काही गोष्टी लागतात ते आधीच त्यांनी करून ठेवलेलं आहे. विकासाची दूरदृष्टी असलेलं नेतृत्व म्हणजे संजयजी सावकारे.
विजयबद्दल काय बोलणार?
निश्चितच मला भुसावळकरांवर पूर्णपणे ठाम विश्वास आहे की त्यांनी काम बघितलं आहे, व्यक्ती बघितलेलं आहे आणि आतापर्यंत त्यांच्या जे मताधिक्य आहे ते नेहमी वाढत झालेलं आहे आणि नक्कीच चौथ्यांदा पण मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने संजयजी निवडून येणार.
येणार कोण?